साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि याच मुहूर्तावर अनेकांकडून जे आहे ती सोन्याची खरेदी केली जाते. आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी देखील अशाच प्रकारची सोन्याची खरेदी करण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. खरं तर लक्ष्मीपूजन असेल, गुढीपाडवा असेल, या सर्व सणांच्या दिवशी जर सोन्याची खरेदी केली तर वर्षभर अशाच प्रकारची जी भरभराट आहे ती घरामध्ये राहते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच अशा प्रकारची सोन्याची खरेदी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. लक्ष्मी रोडवर अशाच पद्धतीने मोठ्या संख्येने गर्दी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. लोक जे आहेत ते सोन्याची खरेदी करत आहेत आणि त्याच पद्धतीने इथे देखील आता सोन्याची खरेदी सुरू आहे. खरं तर सोन्याचे भाव वाढलेले आहेत तरी देखील पुणेकरांकडून जी आहे ती खरेदी केली जाते. आपल्यासोबत काही व्यावसायिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. खरं तर सोन्याचे भाव वाढलेत आणि आता गर्दी कशी आहे, मागच्या वर्षी गर्दी कशी होती?
ॲक्च्युली सोन्याचे रेट वाढलेले आहेत, पण भविष्यात सुद्धा सोन्याचे रेट वाढतच जाणार आहेत. त्यामुळे लोक आज मुहूर्तापैकी आज खरेदी करून जाणारच आहेत आणि त्याची किंमत भविष्यात वाढणारच आहे, आज जरी खरेदी केली तरी.
कसा उत्साह आनंद पाहायला मिळतो आणि मागच्या वर्षीप्रमाणे गर्दी कमी आहे की तुलनेत जास्त?
मागच्या वर्षापेक्षा थोडीशी गर्दी कमी आहे, पण तरीसुद्धा आज आवर्जून लोक खरेदी करणारच आहेत.
नक्कीच जर पाहिलं तर खरं जरी सोन्याचे भाव वाढले असतील तरी देखील अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती आत्ता देखील पाहायला मिळते. आपण काही नागरिकांकडून जाणून घेणार आहोत जे खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. सोनं खरेदी करण्यासाठी आलाय, भाव वाढलेत, खरेदी करता?
दरवर्षीप्रमाणे घेतो, पण मुहूर्त आहे त्यामुळे घेतो यावर्षी पण. जास्त नाही घेते, पण थोडक्यात तरी घेणं होतंच.
नक्कीच. तर सोन्याचे भाव जरी वाढले असतील तरी सोने खरेदीसाठी पुणे शहरात सध्या काही दुकानांमध्ये जे आहे ते अशाच प्रकारची गर्दी पाहायला मिळते. Pune, civic mirror.